क्रिकेट फॅन्स गेल्या अनेक दिवसापासून ज्याची प्रतीक्षा करत होते ते mini auction I P L दोन हजार सव्वीस साठी खेळाडूंचा लिलाव सोळा नोव्हेंबर अबुधाबी येथील एतिहाद अरेना येथे झाला. I P एलच्या या लिलावात एकूण तीनशे एकोणसत्तर खेळाडूंवर बोली लावण्यात आली होती. त्यापैकी सत्याहत्तर खेळाडूंची बोली झाली आहे. विकल्या गेलेल्या खेळाडूंमध्ये अठ्ठेचाळीस भारतीय आणि एकोणतीस परदेशी स्टार खेळाडूंचा समावेश होता. I P एलमधील सर्व संघांनी एकूण दोनशे पंधरा कोटी पंचेचाळीस लाख खर्च केले. तथापि या एकूण रकमेपैकी जवळजवळ चाळीस टक्के फक्त पाच खेळाडूंवर खर्च झाली. त्यामध्ये पहिला आहे Cameron Green. Cameron ग्रीनला याला तब्बल पंचवीस कोटी वीस लाख रुपयाची बोली लावण्यात आली आहे. I P L दोन हजार सव्वीसच्या लिलावात सर्वात महागडा खेळाडू कॅमरॉन ग्रीन ठरला आहे. कॅमरॉन ग्रीनला के के आरने पंचवीस कोटी वीस लाख रुपयांना खरेदी केले आहे. Cameron green I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा परदेशी खेळाडू देखील बनला आहे. त्याची मूळ किंमत बघायला गेलात तर दोन कोटी रुपये होती, पण दोन हजार तेवीसमध्ये ग्रीनला सतरा कोटी पन्नास लाख रुपयांमध्ये आर सी बीने खरेदी केले होते. दुसरा आहे मथिशा पथिराना. मथिशा पथिरानाला अठरा कोटी रुपये बोली लागली आहे. के के आरने या हंगामातील दुसरी सर्वात मोठी बोली लावली आहे. त्यांनी श्रीलंकाचा गोलंदाज मथिशा पथिरानाला अठरा कोटी रुपयांना विकत घेतले. के के आरने फक्त दोन खेळाडूंवर तब्बल त्रेचाळीस कोटी वीस लाख रुपये खर्च केले आहे. चेन्नईने दोन अनकॅप्ड खेळाडूंसाठी विक्रमी बोली केली आहे. तिसरा सर्वात महागडा खेळाडू kartik sharma झाला आहे. त्याला चेन्नई सुपर किंगने चौदा कोटी वीस लाख रुपयांना खरेदी केले आहे. सी एस के ने prashant वीरलाही चौदा कोटी वीस लाख रुपयांना विकत घेतले. सी एस के ने टोटल अठ्ठावीस कोटी चाळीस लाख रुपयांना दोन अनकॅप्ड खेळाडू आपल्या टीममध्ये घेतला आहे. हैदराबादने लियम लिव्हिंगस्टोनवरतीही लावली तगडी बोली. I P एलच्या लिलावात पहिल्याच फेरी लियम लिव्हिंगस्टोनवर कोणीही बोली लावली नाही. दुसऱ्या फेरीत लिलावात पुन्हा सुरू झाला तेव्हा त्याचे नशीब बदलले. सनराईज हैदराबादने लियम लिव्हिंगस्टोनला तेरा कोटी रुपयांना खरेदी केले आहे. लिलावाचा चाळीस टक्के पैसा फक्त पाच खेळाडूंवर खर्च. यंदाच्या लिलावात I P L संघांनी टॉप पाच खेळाडूंवर अंदाजे शहाऐंशी कोटी रुपये खर्च केले. एकूण दोनशे पंधरा कोटी रुपयांची बोली लागली. याचा अर्थ लिलावाच्या चाळीस टक्के पैशांचा खर्च फक्त पाच खेळाडूंवर झाला आहे. मुस्तफिजूर रहमानला मिळाले नऊ कोटी वीस लाख रुपये. याशिवाय दोन कोटीच्या बेस प्राइस असलेल्या मुस्तफिजूर रहमानला के के आरने नऊ कोटी वीस लाख रुपये देऊन आपली टीममध्ये सामील केले आहे. तसेच दोन कोटीच्या बेस प्राइस असलेला जॉश इंग्लिसला एल एस जीने आठ कोटी साठ लाख रुपयांनी खरेदी केला आहे आणि तीस लाखाच्या बेस प्राइस असलेल्या अकीब नबी दा दारला डी डी सीने आठ कोटी चाळीस लाख, तसेच दोन कोटीच्या बेस प्राइस असलेल्या रवी बिश्नोईला आर आरने सात कोटी वीस लाख आणि दोन कोटीच्या बेस प्राइस असलेल्या व्यंकटेश अय्यरला आर सी बीने सात कोटींना, तर दोन कोटीच्या बेस प्राइस असलेला जेसन होल्डरला गुजरातने सात कोटींना व एक कोटीच्या बेस प्राइस असलेला राहुल चहरला सी एस केने पाच कोटी वीस लाखला बोली केली आहे. तसेच तीस लाखाच्या बेस प्राइस असलेल्या मंगेश यादवला आर सी बीने पाच कोटी वीस लाख रुपये खरेदी केले आहे. म्हणजे I P एलमध्ये पैशांचा पाऊस पाडला आहे. या I P L दोन हजार सव्वीसमध्ये खूप धम्माल होणार आहे. तर सध्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.